घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 28 एप्रिलच्या भागामध्ये जानकीने वेषांतर करत खूप मोठा सत्याचा उलगडा केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या, सारंग आणि याचबरोबर अजून आता काही गोष्टीमध्ये या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा नानांचं किडनॅपिंग कसं, कुठे, काय झालं या सत्याचा ज्या वेळेला भयंकर खुलासा झालाय त्यावेळेला नालायक ऐश्वर्याचं सत्य आणि आत्तापर्यंत ऐश्वर्यावरती विश्वास ठेवणारा सारंग पण हदरलाय, सुमित्रा हदरले, सौमित्र, अवंतिका सगळ्यांच्या समोर ज्या वेळेला हे सत्य आलंय त्यावेळेला आता ऋषिकेशचा सगळा गैरसमज दूर झालाय आणि सौमित्र नाही तर हा खरा बॉस आहे हे समोर. इकडे गाडी बंद पडल्यामुळे ऐश्वर्या अस्वस्थ असते. तितक्यात सारंग येतो आणि आता ऐश्वर्या म्हणायला लागते, काय झालं, काय झालं, सापडलं का, म्हणजे आपल्याला पंक्चर दुरुस्त करणारा सापडला का? यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, नाही हो, मी पार अगदी कुठपर्यंत गेलो होतो पण काहीच उपयोग झाला नाही. या सगळ्यामध्ये तो पंक्चरवाला सापडला नाही. तोपर्यंत तिकडे सुमित्रा येते आणि सुमित्रा ज्या वेळेला तिथे येते त्यावेळेला सुमित्रा म्हणते, काय रे तुम्ही इकडे काय करताय? याच्यावरती सारंग सांगायला लागतो, अगं आमची गाडी पंक्चर झालेली आहे आणि गाडी पंक्चर होत आता या सगळ्यामध्ये आम्हाला हेच नाही आहे, म्हणजे जायलाच गाडी नाही आहे. सुमित्रा रिक्षेने आलेली असते. सुमित्रा सांगते, ही काय, ही रिक्षा आहे, ह्याच्याने जा. यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, नाही नाही रिक्षाने नको, नको सांगा आईना रिक्षाने. आणि तोपर्यंत ती रिक्षा निघून गेलेली असते. रिक्षा ज्यावेळेला निघून जाते तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हे काय, रिक्षा निघून गेली. तोपर्यंत तिकडे सौमित्र येतो. मग ऐश्वर्या आता सारंगला खूण करते. सारंगला खूण करून या सगळ्यामध्ये ती सांगायला लागते की त्यांची गाडीची चावी मागा, पटकन आपण इकडून निघून जाऊया. तर अंत सारंग म्हणतो, दादा खरं तर मला ऐश्वर्याच्या घरी जायचं होतं पण आमची कार पंक्चर झालेली आहे, तुझ्या गाडीची चावी देशील का? असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र मुळातच कन्फ्यूज असतो, त्याला कळत नसतं, तो एकदम त्या दादा तिकडे आला नाही, संपतचा प्लॅन यशस्वी झाला नाही, या सगळ्यामध्ये फ्रस्ट्रेट झालेला असतो आणि त्यावेळेला तो ती चावी देऊन टाकतो. सगुणा हे सगळं पाहते. सगुणांनी पाहिल्यावरती मग आता इकडे सुमित्रा सांगत असते, अरे दे सौमित्र चावी, थोड्याच वेळात ते जाऊन येतील सुद्धा. मग सौमित्राची कार घेऊन ज्या वेळेला हे दोघं जण जात त्यावेळेला सगुणा हे सगळं पाहते. अरे देवा, मला जानकी वहिनींना कळवलं पाहिजे, जानकी वहिनींना कळवलं पाहिजे की हे दोघं जण इकडून निघालेत आणि आता तुम्हाला तिकडे घाईघाई करायला लागेल. असं म्हटल्यावर ती सगुणा ताबडतोब जानकीला मेसेज करते की धोका आहे, हे दोघं जण तिकडे यायला निघालेले आहेत. असं आता जानकीकडे मेसेज पोहोचल्यावरती जानकीची जरा धावपळ उडते, काय करू काय करू, या सगळ्यामध्ये आता हे लोक येण्याच्या आधी सत्य कसं काय समोर आणू. जानकीला खूप मोठी आता चिंता पडलेली असते. पण त्याच वेळेला इकडे आता सयाजीराव सांगत असतात कावेरीला, जा तिकडे, ऐशू बाहेर आले, ऐशूला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय आणि तिचा घसा बसलेला आहे, तिचा घसा बसलाय, लवकर जाऊन तिला आता तुम्ही औषध द्या, म्हणजे हे दुधामध्ये तुम्ही आता तिला टाकून द्या हळद, हळद दूध प्यायला द्या, म्हणजे आता तिचा घसा सुटेल, जा लवकर. असं म्हणत कावेरीला ते आता हळद दूध देण्यासाठी पाठवतात. तोपर्यंत जानकी तो मेसेज पाहते. मेसेज पाहिल्यावरती ती विचार करते, काहीही करून आता मला धावत पळत आता हे सगळं करायला पाहिजे. तितक्यात कावेरी येते आणि आयशू बाळा, अगं तू आलीस, मला खरंच माहीत नाही तू आलीस ते, घे तुझ्यासाठी दूध आणि गरम गरम दूध आणि हळद टाकून आणले. पण ज्या वेळेला ती आता जानकीचा चेहरा पाहते त्यावेळेला कावेरीला जबरदस्त धक्का बसतो आणि कावेरीला धक्का बसून तिच्या हातातून दुधाचा ग्लास पडतो आणि फुटतो आणि ती म्हणते, जानकी तू इथे आणि ऐशूचा वेश घालून तू सयाजीरावांना म्हणजे यांना काहीतरी करायला आलीस का, तू यांना मारायला आलीस का? जानकी म्हणते, नाही कावेरी काकू, मला माहिती आहे तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही या सगळ्यामध्ये आता कोणतीही चुकीची गोष्ट करणार नाही याची मला खात्री आहे. तुम्ही माझ्यावरती सुद्धा आता विश्वास ठेवा, माझ्यावरती विश्वास ठेवा. मी या सगळ्यामध्ये तुम्ही मला ओळखता की मी कोणतीही चुकीची गोष्ट करणार नाही किंवा मी तुम्हाला या सगळ्यामध्ये कधीही त्रास द्यायला इकडे खरं तर आलेली नाही आहे. माझा ना एकच हेतू आहे आणि तो हेतू चांगला आहे. या सगळ्यामुळे आता सगळ्या गोष्टी उघडकीला येणार आहेत, कोण खरं कोण खोटं हे सगळं समजणार आहे आणि त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही माझी मदत करा, तुम्ही मला सपोर्ट करा, सयाजीरावांना काहीच सांगू नका. यावरती आता घाबरलेली कावेरी म्हणते, अगं पण त्यांनी तुला या वेशामध्ये पाहिलं तर? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आत्तापर्यंत मी त्यांच्या समोरच बसलेली होते पण तरीसुद्धा त्यांनी काही मला ओळखलेलं नाहीये, त्यामुळे यापुढे सुद्धा ते मला ओळखणारच नाहीत याची मला खात्री आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना नका काही सांगू, मी पण काही नाही बोलत, मी तुमच्यासमोर हात जोडते. मी एका चांगल्या हेतूने हे सगळं करत आहे, मी तुमच्या नवऱ्याला किंवा कुणालाही काही त्रास द्यायला आलेली नाहीये, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज कावेरी काकू, माझ्यावरती विश्वास ठेवा. असं म्हणत मग मात्र जानकी कावेरीला कसंबसं मनवते. तोपर्यंत सयाजीराव येतात आणि काय झालं, कसला आवाज आला, काय केलं तुम्ही? यावरती ती आता सांगायला लागते, अहो काही नाही, माझ्या हातून ना अंधारामध्ये हा ग्लास पडला आणि फुटला. सयाजीराव म्हणतात, तू अशीच वेंधळीच ग, तुला कधीही या सगळ्यामध्ये नीट काम करताच येणार नाही. बरं झालं आयशू तुझ्या वळणावरती नाही गेली ती, ती जर का तुझ्याच वळणावरती गेली असती ना तर तुझ्यासारखी तिने या सगळ्यामध्ये आता असे गडबड घोटाळे केले असते, पण ती माझ्यासारखी स्मार्ट निघाली. माहिती आहे ना पोरी तुला आपण किती दोघं स्मार्ट आहोत ते. आपण त्या नाम्याला किडनॅप केलं. जानकी लगेच सावध होते, लगेचच तिचा आता मोबाईलचा रेकॉर्डर चालू करते आणि जे सयाजीराव बोलत आहेत ते सगळं रेकॉर्डिंग करायला घेते. आणि त्याच वेळी जानकी रेकॉर्डिंग चालू करते आणि इकडे सयाजीराव म्हणत असतात, आपण नाम्याला किडनॅप केलं, नाम्याला किडनॅप करून प्रत्येक ठिकाण आपण बदलत राहिलो, ही रणदिव्यांची मूर्ख माणसं नाम्याला इकडे शोधतायत, तिकडे शोधतायत, पण आपण आपण नाम्याच्या किडनॅपिंग आणि राण्याच्या मृत्यू या सगळ्यामध्ये ऋषिकेशला कसं अडकवलं त्यांना कळलं पण नाही. ते ज्या ज्या वेळेला त्या त्या ठिकाणी पोहोचत होते त्या त्या वेळेला आपण नाम्याचं प्रत्येक ठिकाण बदललं आणि या सगळ्यामध्ये शेवटला त्याला त्यांच्याच आउट हाऊसमध्ये असं काही डांबून ठेवलं ना की या सगळ्यामध्ये आता कुणा कुणाला संशय आलाच नाही. आणि ही मूर्ख माणसं शोधतायत, इकडे शोधतायत, इकडे शोधतायत. सगळी रणदिव्यांची माणसं एकमेकांच्या वरती आता कुरघोड्या करत बसलेली आहेत. सगळी रणदिव्यांची माणसं तू दोषी का मी दोषी हे सगळं करत बसताना आपण काय केलं, आपण मस्तपैकी या सगळ्यामध्ये आता त्यांना असं काही अडकवलं ना की त्यांना कळलंच नाही ज्याचं नाव ते, असं म्हणत सयाजीराव फुशारक्या मारतात. फुशारक्या मारत मारत सयाजीराव या सगळ्यामध्ये आता आपला गुन्हा सगळा कबूल करून बसलेले असतात आणि गुन्हा कबूल केल्यामुळे सयाजीरावांकडे आता काही बोलायलाच नसतं, जानकीकडे सगळं रेकॉर्डिंग असतं. आणि त्याच वेळेला इकडे आता जानकी सगळं रेकॉर्डिंग करून घेते आणि जे काही यांनी गुन्हे केलेले आहेत ते सगळे गुन्हे आपण बॉस आहोत हे आता समजलेलंच नाही आहे. आपण या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने किडनॅप केलं हे सुद्धा समजलेलं नाही आहे असं म्हणत ते भलतेच खुश होऊन हे सगळं बोलतात. 4 वाजून 28, 4 मिनटं आणि 28 सेकंदाचा हा व्हिडिओ झालेला असतो. जानकीच्या हातात पुरावा सापडलेला असतो. आता एकच गोष्ट करायची असते आणि ती म्हणजे इथून पलायन. इथून पलायन केल्याशिवाय आता हे आपण सगळ्यांना सत्य सांगू शकत नाही. आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच जानकी घरी यायला निघते. तोपर्यंत इकडे सुमित्रा येते आणि काय गं अवंतिका, जानकी कुठे आहे? म्हणजे मगापासून मला ती काही दिसलीच नाही आहे. यावरती आता इकडे लगेचच अवंतिका म्हणते की हो, मला पण नाही दिसल्या वहिनी, कुठे गेल्यात त्या. यावरती आता इकडे सौमित्र येतो. चिडलेला सौमित्र अवंतिकाला आता ओरडायला लागतो आणि का माझं कपाट तू सगळं आवडलंस, का माझं कपाट आवरायची तुला गरज होती, का माझ्या गोष्टींची लुडबुड करतेस, का सगळं हे करतेस, का सगळं ते करतेस, असं म्हणत ओरडत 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 तिच्या अंगावरती आता धावत येतो. त्यावरती आता इकडे सांगायला लागते अवंतिका, असं काय करतोय सौमी? अरे तुझं कपाटामध्ये खूप सारी गडबड झाली होती, घाण पसरली होती, म्हणून कपाट फक्त मी आवरून घेतलं. यावरती सौमित्र चिडतो आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, काय रे सौमित्र, का बरं तू इतका डिस्टर्ब झालेला आहेस? यावरती सौमित्र म्हणतो, सॉरी, म्हणजे खरं तर मी माझ्या वेगळ्याच गोष्टींमध्ये डिस्टर्ब आहे. मला या सगळ्यामध्ये आता तो राग तुझ्यावरती काढायचा नव्हता, पण चुकून तो राग तिच्यावरती तुझ्यावरती निघाला.
सॉरी, मला माफ कर, असं म्हणत तो माफीसुद्धा मागून मोकळा होतो. त्यानंतर मग आता सुमित्रा सांगायला लागते, तुम्ही दोघं बसा, मी छानपैकी कॉफी करून आणते. काही प्रॉब्लेम असेल तो बोल बरं. सौमी, तुला कसला त्रास होतोय? सौमित्र बोल ना, कसला त्रास होतोय तू सांग. यावरती अवंतिका म्हणते, आई तुम्ही थांबा यांच्यासोबत, मी तुमच्या दोघांसाठी छानपैकी चहा करून आणते. असं म्हणत अवंतिका चहा करण्यासाठी आतमध्ये जाते आणि हे दोघंजणं बोलत बसतात. त्यावेळेला मग आता सुमित्रा म्हणते, सांग बरं काय झालंय, तुला का त्रास होतोय, तू या सगळ्यामध्ये आता का सगळं हे करतोय, कोणती गोष्ट तुला त्रासदायक ठरलेली आहे? असं म्हणत आता इकडे सौमित्र काही बोलणार, सुमित्राच्या प्रश्नाचं उत्तर देणार, तोपर्यंत तिकडे चिडत आलेला ऋषिकेश म्हणतो, मी सांगतो त्याला काय हवं आहे ते, मी सांगतो त्याला काय झालेलं आहे ते. यावरती सौमित्र म्हणतो, दादा तू कुठे होतास? यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, तू जिथे मला पोचवायची तयारी केली होतीस ना तिकडे तर नक्कीच नाही गेलो. यावरती सुमित्रा म्हणते, ऋषिकेश अरे हे कपाळाला काय झालं तुझ्या? यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, सांगतो मी सगळं सांगतो. त्यावरती आता सौमित्र म्हणतो, दादा अरे असं काय करतोयस, मी किती वेळ तुझी वाट पाहत बसलो होतो. यावरती ऋषिकेश म्हणतो, वाट तू पाहत बसला होतास की वाट मी पाहत बसलो होतो? यावरती आता इकडे सौमित्र म्हणाल, दादा तू काय बोलतोयस? यावरती ऋषिकेश म्हणतो, हे घे, तुला जे हवं होतं ना ते मी इकडे आणलेलं आहे. यावरती सौमित्र म्हणतो, काय बोलतोयस तू, मला काय हवं होतं? यावरती सुमित्रा म्हणते, काय झालंय? अरे ऋषिकेश तू इतका का चिडलेला आहेस, नक्की तुला काय झालंय? यावरती मग आता ऋषिकेश म्हणायला लागतो, मी सांगतो मला काय झालंय ते. मुळातच याला याला प्रॉपर्टीचा हव्यास हवा होता, याला अख्खी प्रॉपर्टी त्याच्या नावावरती हवी होती. हे घे, हे प्रॉपर्टीचे पेपर. यावरती सौमित्र म्हणतो, काय बोलतोयस तू, मला आणि प्रॉपर्टी? मला नको होती प्रॉपर्टी, कशासाठी ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती केलीस? यावरती ऋषिकेश म्हणतो, याच प्रॉपर्टीसाठी सगळं आत्तापर्यंतचं कारस्थान तू घडवून आणलंस ना. यावरती सौमित्राला काहीच कळत नसतं की ऋषिकेश या सगळ्यामध्ये काय बोलतोय. त्यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, हो मला सगळं समजलंय की या प्रॉपर्टीसाठी तू नानांना किडनॅप केलंस, या प्रॉपर्टीसाठी तू मला मारण्यासाठी गुंड पाठवलेस. असं म्हणत एका एका गोष्टींचा खुलासा ऋषिकेश करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता जानकी बसलेली असते आणि त्याच वेळेला आता इकडे काहीतरी वेगळं सयाजीरावांना साधारण अंदाज येतो आणि कोण आहेस तू, कोण आहेस तू असं म्हणत ते आता तिच्यावरती चांगलेच ओरडतात. मग मात्र जानकी थोडीफार गडबडते आणि गडबडलेली जानकी तिकडून निघून जाण्याचा प्रयत्न करते आणि तोपर्यंत सयाजीरावांनी साधारण ही ऐशू नाहीये तर ही वेगळीच कोणीतरी आहे याचा अंदाज बांधलेला असतो आणि तोपर्यंत जानकी तिकडून पळून जात असते. तोपर्यंत आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या सयाजीरावांच्या घरी येतात आणि त्यावेळेला सारंग म्हणतो, हे काय, इकडची सुद्धा लाईट गेलेली आहे का? यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, इकडची म्हणजे? त्यावरती सारंग म्हणतो, अहो म्हणजे तुम्ही कशी आपल्या घरची लाईट गेले घालवली होती म्हणजे हा ती खोटी खोटी होती आणि जानकी वहिनीचे कपडे घातले होते, पण इकडची लाईट खरोखरचीच गेलेली आहे ना, मला ती आठवण आली हो. यावरती ऐश्वर्या म्हणते, जाऊ दे, चला, तुम्हाला कसल्या कसल्या आठवणी येतील, असं म्हणत ऐश्वर्या इकडे आतमध्ये यायला निघते. तोपर्यंत सयाजीराव जानकीचा पाठलाग करत असतात. कोण आहेस तू, इकडे का आलेस, असं म्हणत तिला दरडावत असतात. पण तोपर्यंत जानकी तिकडून पसार झालेली असते आणि जानकी तिकडून पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरलेली असते. ज्या वेळेला जानकी तिकडून पळून जाते, पण निघताना सयाजीराव तिचा पाठलाग करत असतात आणि त्याच वेळेला ती त्यांचा तोल जातो, त्यांच्या पायाला धडपडतात आणि पायाला लागतं. पायाला लागल्यावरती ते आपला पाय सोडत आता इकडे बसलेले असताना ऐश्वर्या आणि सारंग तिकडे येतात. ज्या वेळेला दोघं जण येतात, जानकी बाहेर येते आणि खांबाच्या आड आता लपून राहते. जानकी खांबाच्या आड लपते आणि तोपर्यंत ऐश्वर्या सारंग आत जातात आणि त्यावेळेला जानकी तिकडून पळून बाहेर येते. ऐश्वर्या सारंग आत आल्यावरती ते पाहतात तर काय, लाईटचं मेन स्विच बंद असतं. कुणी हे मेन स्विच बंद केलं हे काही कळत नाही आणि मग ते मेन स्विच चालू करतात आणि डॅडा, डॅडा, तुम्ही इकडे का बसलेला आहात आणि लाईटचं मेन स्विच का बंद होतं? यावरती तो आता सयाजीराव चांगलेच गडबडतात. तू आणि इथे, मग मगाशी कोण आलं होतं इकडे, तू आत्ता आलेस? यावरती ती सांगते, हो मी आत्ता आले, पण मगाशी कोण आलं होतं, काय बोलताय तुम्ही डॅडा, काय प्रॉब्लेम झालाय, असं म्हणत ती आता चांगलीच गडबडते आणि नक्की काय झालंय हे विचारण्याचा प्रयत्न करायला लागते. त्यावरती आता इकडे सांगायला लागतं सयाजीराव, हे बघ ऐशू, काहीतरी गडबड झाले, मगाशीच इथं कोणीतरी आलं होतं. आता मात्र ऐश्वर्या सटपटते, डॅडा कोण आलं होतं, कुणाबद्दल बोलताय तुम्ही, असं म्हटल्यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, ते काय मला माहीत नाहीये, पण इथे कोणीतरी आलं होतं. ऐश्वर्या म्हणते, असं कसं? यावरती ते सांगतात, अगं हो, तुझ्यासारखी दिसत होतीस, तुझ्यासारखी साडी, तुझ्यासारखे कपडे, तुझ्यासारखे केस बांधलेले, कोण होतं? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, डॅडा कोण होतं हे सगळं, तुम्ही काय बोलताय, घरामध्ये कुणी घुसतं, काही करतं आणि तुम्ही शांतपणे बसून ऐकून घेता. यावरती ते सांगतात, थांब, कावेरीबाईंनी बहुतेक तिला पाहिलेलं आहे, कारण त्यांनी ना इकडे दुधाचा ग्लास घेऊन तिच्यासाठी आल्या होत्या, थांब त्यांनाच बोलवूया, त्या आपल्याला सांगतील, असं म्हणत आता इकडे सयाजीराव कावेरीबाई, कावेरीबाई या इकडे, असं म्हणत कावेरीला बोलवायला लागतात आणि घडलेली घटना सांगतात की मी त्या मुलीला जेव्हा पकडायला गेलो तेव्हा ती मुलगी मला धक्का दिला आणि धक्का देऊन तिकडून निघून गेली. आता ऐश्वर्या सटपटते, आपण रचलेला डाव आपल्याच अंगाशी येणार की काय असं तिला वाटायला लागतं. आणि त्याच वेळेला इकडे आता सुमित्रा सांगते, अरे ऋषिकेश काय बोलतोयस? ऋषिकेश म्हणतो, हो यांनी मला बोलवलं होतं, ज्या ठिकाणी हा आलाच नाही त्या ठिकाणी मारायला गुंड पाठवले. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, दादा काय बोलतोयस, तूच तर मला या सगळ्यामध्ये दुसऱ्या ठिकाणी बोलवलंस ना. ऋषिकेश म्हणतो, काय बोलतोयस तू? त्यावरती सौमित्र सांगतो, जानकी वहिनी आली होती काल रात्री, जानकी वहिनी निरोप घेऊन आली होती की ठिकाण बदललंय, तिनेच मला चिठ्ठी दिली. यावरती चिडलेला ऋषिकेश म्हणतो, आत्ता जानकी इकडे नाहीये म्हणून तिच्या नावावरती जे काही तुला खपवता येईल ते सगळं तू खपवतोयस, मला कळतंय. यावरती आता तो सांगतो, ठीक आहे, तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये ना, तू अवंतिकाला विचार, अवंतिका सांग दादाला की या सगळ्यामध्ये जानकी वहिनी आली होती की नव्हती. यावरती अवंतिका म्हणते, हो दादा, अहो काल रात्री जानकी वहिनी आमच्या रूममध्ये आल्या होत्या, रूममध्ये आल्या आणि त्यानंतर मग त्या रूममधून अशाच निघून गेल्या निरोप देऊन, माहिती आहे ना मला. यावरती ऋषिकेश सांगतो, ठीक आहे, मग जागा बदलली, मग त्या ठिकाणी मला मारायला कोणी पाठवलं? तूच मला मारायला माणसं पाठवलीस ना, म्हणजे तुला प्रॉपर्टी हवी होती, तूच तो बॉस आहेस, तूच नानांना किडनॅप केलंस आणि तूच हे सगळं केलंस. ऋषिकेश चक्रावतो, काय बोलतोयस तू दादा, मी का करेन हे सगळं? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो मला सुद्धा आधी असंच वाटायचं की माझा भाऊ हे असं काही करणार नाहीये, पण आज माझे डोळे उघडले, त्या संपतच्या मोबाईलमध्ये तुझं नाव बॉस म्हणून सेव्ह झालेलं मी पाहिलेलं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, दादा तू का हा गैरसमज करून घेतोयस? यावरती आता इकडे ऋषिकेशला सुमित्रा म्हणायला लागते, अरे नाही रे, तो असं का करेल, तो नानांना किडनॅप का करेल? यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, हो आई असंच आहे, मी स्वतः पाहिलंय हे सगळं, मला मारण्यासाठी माणसं पाठवून हा दुसरीकडे गेला, आमचा प्लॅन ठरला होता पण याने आयत्या वेळेला प्लॅन बदलला, आयत्या वेळेला प्लॅन बदलून हा दुसऱ्या ठिकाणी गेला आणि मला एका ठिकाणी मारण्यासाठी माणसं पाठवली, त्या संपतच्या नादी लागून याने नानांना किडनॅप केलंय आणि हे सगळं प्रॉपर्टीसाठी केलेलं आहे. आता इकडे अवंतिका चिडते, दादा अहो काय बोलताय, कुणावरती विश्वास ठेवावा आणि कुणावरती विश्वास ठेवू नये इतकं तर समजण्या इतके तुम्ही शहाणे आहात ना, इतकं तर समजण्या इतके तुम्ही सुज्ञ आहात ना, म्हणजे आता तुमचा भाऊ हा तुमच्या पाठीशी सदैव उभा राहतो, तुम्हाला या सगळ्यामध्ये मानतो आणि तो तुम्हाला अडकवण्यासाठी असं काही करेल असं वाटलंच कसं तुम्हाला? दादा तुमचा खूप मोठा गैरसमज झालाय. त्यावरती ऋषिकेश चिडतो आणि म्हणतो, हो मला सुद्धा असंच वाटत होतं, मला सुद्धा वाटत होतं की माझा खरंच गैरसमज झालाय आणि माझा भाऊ माझ्यासोबत असं वागू शकत नाहीये, पण आज माझे डोळे उघडलेत, जे काही माझ्या भावाने माझ्यासोबत केलंय ना ते सगळं सगळं आता मला समजलेलं आहे. आणि आई तुला माहिती आहे का, प्रॉपर्टीसाठी त्यांनी हे सगळं केलंय. मग आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, अरे तू जानकी वहिनीला का नाही विचारत आहेस, तिला का नाही विचारत की तिने या सगळ्यामध्ये मला का चुकीचं ठिकाण सांगितलं? यावरती अवंतिका म्हणते, हो जानकी वहिनी आल्या होत्या म्हणूनच हे दुसऱ्या ठिकाणी गेले असतील ना, असं म्हणत ऋषिकेशचा गैरसमज दूर करण्याचा सर्वतोपरी दोघंजणं प्रयत्न करत असतात, पण ऋषिकेश या सगळ्यामध्ये कुणाचंच काही ऐकायला तयार नसतो. त्यावरती अवंतिका म्हणते, दादा तुम्हाला समजतंय का? अहो तुम्ही त्या लोकांवरती विश्वास ठेवताय ज्या लोकांनी आता इकडे नानासाहेबांना किडनॅप केलं. ती लोक किती खरं बोलत असतील या गोष्टीला तुम्ही समजून घ्या ना. ऋषिकेश म्हणतो, मला पण हेच वाटलं होतं, पण जे सगळे पुरावे सापडलेत ना त्या ठिकाणी संपतला भेटायला तू गेलास, तो शवगृहामध्ये असलेल्या अजयला भेटायला तू गेलास, त्या विशालला भेटायला तू गेलास, असं म्हणत आता एक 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 पुरावे सगळे ऋषिकेश मांडत असतो, जे त्याच्यासमोर सयाजीरावांनी दाखवलेले असतात. त्याला जे दृश्य दाखवण्यात आलेलं असतं त्या दृश्याबद्दल तो बोलत असतो, पण जानकी सढळ माथ्याने ते दृश्य खोटं आहे हे खोडून काढण्यासाठी आता तिकडे एंट्री करणार असते. इकडे तोपर्यंत आता इकडे चिडलेली ऐश्वर्या सांगायला लागते, कोण होती ती, काय होती ती? कावेरीला बोलवल्यावरती सयाजीराव चिडतात, बोल लवकर, तू पाहिलंस ना त्या मुलीला, कोण होती ती? कावेरी सटपटते आणि त्यावरती सयाजीराव म्हणतात, बोल लवकर बोल, तुझ्या हातातून दुधाचा घास का पडला? तुला कळलं होतं ना ती कोण आहे ते? बोल, काय झालं होतं बोल, असं म्हणत ते जोरात किंचाळतात आणि नाहीतर ती बोलत नाही म्हटल्यावर ते तिच्या अंगावरती हात उगारतात. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, थांबा आई, बोल कोण होतं? यावरती आता इकडे कावेरी सांगते, ती जानकी होती. जानकी होती म्हटल्यावरती आता ऐश्वर्या कपाळाला हात लावते आणि तुला साधी अक्कल नाहीये का? त्या जानकीला या घरामध्ये ठेवलंस तेव्हाच डाडांना का नाही सांगितलंस? तुला तर मी आता, असं म्हणत स्वतःच्या आईवरतीच धावून जाणारी ही पहिलीच कदाचित मुलगी असेल. आणि त्यानंतर मग आता सारंग तिला शांत करतो, थांबा ऐश्वर्या, तुम्ही शांत व्हा. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणायला लागते, सारंग सारंग ही माझी आई आहे ना, मग माझ्याच विरोधात कशी काय जाऊ शकते? असं म्हटल्यावरती मग आता इकडे कावेरीबाई आत जातात आणि त्यावरती सयाजीराव चिडतात आणि म्हणतात, मलाच कळत नाहीये की मी काय करू ते, म्हणजे या सगळ्यामध्ये मी नको नको ते सगळं सगळं त्या जानकीच्या समोर बोलून बसलो. तुला माहिती आहे का, ती जानकी या सगळ्यामध्ये मला आता पूर्णपणे अडकवणार आहे, मी पूर्णपणे अडकलेलो आहे. म्हणजे तिने आता सगळं सत्य माझ्याकडून काढून घेतलंय, आता नक्की काय होईल कळत नाहीये. ऐश्वर्या सांगायला लागते, दादा हे काय केलं तुम्ही? आता ती जानकी तिकडे जाऊन तिने आता खूप मोठा वणवा पेटवला सुद्धा असेल आणि या वणव्यामध्ये आपण पुरते अडकणार आहोत. काय करावं कसं करावं तिला काही काही कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये तिला आता जबरदस्त धक्कासुद्धा बसलेला असतो. इकडे तोपर्यंत चिडलेला ऋषिकेश सौमित्राच्या अंगावरती धावून टाकतो आणि खबरदार, तुला आता प्रॉपर्टी दिले ना, या सगळ्यामध्ये आता तुला कोणतीही गोष्ट करायची गरज नाही आहे. पुन्हा जर का या सगळ्यामध्ये काही करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तो आता नानांना किडनॅप करणाऱ्या खुन्या असं म्हणत त्याच्या अंगावरती ज्या वेळेला धावून जातो तेवढ्यात तिकडे जानकी येते आणि थांबा, जे काही सत्य आहे ते मी आत्ता तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडणार आहे, असं म्हणत जानकी सत्याचा उलगडा करते.
खरा बॉस कोण आहे हे पहा, असं म्हणत ती ते रेकॉर्डिंग सगळ्यांच्या समोर ऐकवते. ज्या वेळेला जानकी ते रेकॉर्डिंग ऐकवते त्यावेळेला सत्याचा प्रचंड भडका उडतो आणि या सगळ्यामध्ये सत्य समोर आलेलं असतं.